इथे मी आज सकाळ सकाळीच कपडे धुवून टाकले, कारण ना वातावरण तुम्ही बघा सगळं पावसाचं झाले, ऊन तर येणारच नाही आहे आज. त्यामुळे म्हटलं की पटकन धुवून घ्यावी, म्हणजे जरा तरी सुकतील. पाऊस काही थांबलाच नाही आणि मार्केटमधून येताना सगळ्या भाज्या भिजल्या. तर आज आहे रविवार आणि तुम्हा सर्वांना सुंदर अशा दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आजचा विचार असा आहे की आयुष्यात समाधान शोधा, कारण अपेक्षा तर कधीच संपणार नाही. श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझा हा डाव्या बाजूचा डोळा सुजलेला दिसत असेल, तर मला काल सकाळी मुंगी चावलेली आहे, परंतु सूज काय अजून ओसरलेली नाही. तर आज रविवार आहे आणि यांना पण सुट्टी आहे, सो आम्ही आज बनवणार आहे fish fry बनवणार आहे आणि fish curry पण बनवणार आहे. तर हे आधीचे पण मी काही व्लॉग्स अपलोड केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते पण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो तुम्हाला नवीन ब्लॉग आला की लगेच समजेल. तर मी आता फिश स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मॅरिनेशनसाठी ठेवून देते. तर इथे मॅरिनेट करण्यासाठी मी हळद, मीठ, थोडासा fish fry मसाला आणि लिंबू थोडंसं टाकणार आहे आणि फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवणार आहे. तर इथे आम्ही fish fry करण्यासाठी वेगळे फिश आणले आहेत आणि fish curry करण्यासाठी वेगळे फिश आणलेले आहेत. तर आता मी मॅरिनेशन पहिलं करून घेते. तर मी हे आता मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. तर इथे मी भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि मी मगाशीच पीठ मळून ठेवलं होतं, त्यामुळे मी साईड बाय साईड चपाती पण बनवून घेणार आहे. तोपर्यंत आपले फिश मॅरिनेट होतील. तर तुमचा काय संडेचा प्लॅन आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी पटपट चपाती बनवून घेणार आहे आणि चपाती बनवून झाल्यानंतर fish fry करून घेणार आहे आणि लास्टला मी करी बनवणार आहे.
बाय बोल मग, बाय. तो काटा आहे, काटा. टाटा.
fish fry होत आहेत तोपर्यंत मी करीसाठीचं जे काही वाटण आहे ते वाटून घेतलं. तर इकडे fish fry होत आहेत आणि तर इथे आमचे fish curry, fish fry, त्यासोबत चपाती आणि भात तयार आहे. तर तुमचा संडे कसा गेला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.